कथा सुरू करण्याआधी सर्वांना एक विनंती आहे की आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भाग तेहतीस आणि चौतीसावा. सकाळी तनूला जाग आली तेच आर्यनच्या मिठीत आणि ती बेडवरून उठू लागली. काल दिवसभर खूप फिरलोय आपण. ठीक आहे, तू फ्रेश होऊन ये, आपण सोबत कॉफी घेऊ. आर्यन उठत तनूला म्हणाला. सकाळी उठल्यावर आर्यनने दोन तीन कॉल केले. रोहितकडे रीनाची चौकशी केली. एक व्हिडिओ मीटिंग आवरली तोपर्यंत तनू फ्रेश झाली. ती आल्यावर आर्यन आवरायला निघून गेला. तनूने दोघांसाठी नाश्ता मागवला आणि आर्यनची वाट पाहत बसून राहिली. गेल्या काही महिन्यांतच तिचं आयुष्य किती बदललं होतं. अनपेक्षितपणे आर्यन तिच्या आयुष्यात आला होता. त्याने तिला स्वतःचं बनवलं होतं. तिला फक्त याचीच खंत होती याचीच खंत होती की तिने हे बाबांना सांगितलं नव्हतं. तिने एवढा मोठा निर्णय घरच्यांच्या अपरोक्ष घेतला होता. तनू, what happened सोना? कसला विचार करतेस? कसला नाही ती हलकं हसत म्हणाली. नक्की ना? काही असेल तर मला सांगत जा. मी तुझाच आहे ना? आता तर फक्त तुझाच आहे. आर्यन तिच्यावर प्रेमळ नजर रोखत म्हणाला. हं, माहितीये मला ती लाजून म्हणाली. दोघे एकमेकांकडे भान हरपून पाहत होते. इतक्यात डोअरबेल वाजली तसं दोघेही भानावर आले. आर्यनने डोअर ओपन केला. वेटरने नाश्ता सर्व्ह करून निघून गेला. आर्यनने नाश्त्याला सुरुवात केली. इतक्यात त्याचा फोन वाजला. तो नाश्ता करता करता फोनवर बोलण्यात गुंग झाला होता. तनूने स्वतःचा नाश्ता संपवला आणि ती गॅलरीत निघून आली. खूप फ्रेश वाटत होतं तिला. उद्या सकाळी मुंबईत गेल्यावर परत तेच ते आयुष्य. आर्यनसोबत लग्न केल्यापासून कित्येक जोखीम तिच्या आयुष्यात आली होती. पण आर्यनवरचं प्रेम काही कमी झालं नव्हतं. आर्यनसाठी तिने किती यातना सहन केल्या. आर्यनसाठी तिने किती यातना सहन केल्या. त्याच्या प्रेमाने तिला या सगळ्यातून बाहेर काढलं. किती जपलं त्याने. काल तर त्याने तिला स्वतःचं बनवलं. त्याच्या मिठीची ऊब तिला वेड लावत होती. सोना, कसला विचार करतेस? आर्यनने तिच्याभोवती मिठी मारत तिला विचारलं. आपला. तुम्ही किती चांगले आहात आर्यन. सिरियसली. माझ्या वाईफला तर मी बिलकुल आवडत नव्हतो ना. असं परस्पर लग्न केल्यामुळे ती खूप चिडली होती माझ्यावर.
कोणीही चिडणारच ना? असं जबरदस्ती लग्न करतात का? बाकीच्यांचं माहीत नाही पण मी केलं. आवडली होतीस तू मला. म्हणून मी तुझ्याशी लग्न केलं. दुसऱ्या दिवशीच्या फ्लाईटने दोघेही मुंबईला परत आले. समोर कामाचा पसारा पडला असल्याने आर्यन ऑफिसला निघून आला तर तनू फ्लॅटवर निघून आली. ती उद्यापासून ऑफिसला जाणार होती. तिने आजचा दिवस आराम करायचा ठरवलं होतं. आल्या आल्या फ्रेश होऊन ती बेडवर आडवी झाली. थकल्यामुळे तिला झोप लागली होती. इकडे आर्यन ऑफिसमध्ये बिझी झाला होता. इतक्यात रोहित त्याच्या कॅबिनमध्ये आला होता. आर्यन, काय झालं? तू इतका समायराच्या बॉयफ्रेंडचा पत्ता मिळालाय. असंही समजलंय की तनूच्या किडनॅपिंगमागे तोच होता. Excellent news Rohit. मला वाटतं समायरा आणि तिच्या बॉयफ्रेंडला उचलायची वेळ आली आहे. आता कामाला लाग. यांना एकतर बोलतं तरी करायचं नाहीतर यांना एकतर बोलतं तरी करायचं नाहीतर यांना जलसमाधी तरी द्यायची. आता फुल अँड फायनल होऊन जाऊ दे. तसंही बरंच पोलीस पोलीस खेळलो. ते काही हवं तो रिझल्ट देत नाहीत. आता आपण आपला फैसला करू. आर्यन थोडा चिडतच म्हणाला. बरोबर आहे तुझं. मला फक्त समायराला बोलतं करायचंय. तिला तिच्या कर्माची शिक्षा देऊनच शांत राहणार आहे मी. आर्यन चिडत म्हणाला. मी कामाला लागतो. आर्यन म्हणाला. एवढं बोलून रोहित बाहेर निघून गेला. आर्यनच्या डोक्यात समायराला बोलतं करण्याचे विचार फिरू लागले होते. भाग चौतीसावा. त्या अंधाऱ्या रूममध्ये राजीव आणि समायराला बेशुद्ध करून चेअरला बांधून ठेवलं होतं. हळूहळू ते शुद्धीवर येऊ लागले तसं सुटण्यासाठी धडपड करू लागले. Help me, help me. Samaira जोरजोरात ओरडू लागली. Calm down baby. तू कितीही ओरडलीस तरी तुला सोडवायला कुणीही येणार नाही. त्याचा दमदार आवाज त्या रिकाम्या हॉलमध्ये घुमला. कोण आहेस तू? सोड मला. तू एवढ्यात माझा आवाज विसरलीस? Oh come on Samaira baby. अपनी तो पुरानी यारी है. तो हसत म्हणाला. आर्यन, आर्यन तूच आहेस ना?
हे बघ, जास्त शहाणपणा करू नकोस, समजलं ना तुला? माझे हात सोड म्हणजे तुला दाखवते मी काय चीज आहे ते. समायरा चिडत म्हणाली. मला माहिती आहे तू काय चीज आहेस ते समायरा. पण तू मला अजून पुरतं ओळखलं नाहीयेस. बाय the way, तू इथे एकटी नाहीयेस. तुझा लाडका बॉयफ्रेंडही तुझ्यासोबत आहे. आर्यन हसत म्हणाला. त्याने त्याच्या माणसांना इशारा केला तसं तिच्या आणि राजीवच्या डोळ्यांवरची पट्टी काढण्यात आली. आर्यन, तू मला इथे का आणलंयस? तुला हे खूप महागात पडणार आहे हां, आधीच सांगते. कम डाऊन बेबी, काही महागात वगैरे पडत नाही. काय मग मिस्टर राजीव, कसं वाटलं इथे येऊन? तू मला का इथे आणलंयस? का म्हणजे का? तू समायराचा बॉयफ्रेंड म्हणजे तुझी चौकशी नको का करायला? माझ्या भावाचा ॲक्सिडेंट कुणी घडवून आणला हे जोपर्यंत मला कळत नाही तोपर्यंत तुमची सुटका नाही. तुझ्या भावाशी माझा काय संबंध आहे? असं कसं? तू समायराचा बॉयफ्रेंड आणि सर्वेश समायराचा नवरा. त्याला मार्गातून काढण्यासाठी तू त्याचा काटा काढलास. हो ना? तुझ्याकडे मोटिव्ह नक्कीच आहे आणि माझ्याकडे पुरावा. हे सगळं खोटं आहे. मी काहीही केलेलं नाही. राजीव, पण माझ्याकडे तसे पुरावे आहेत. राजीव साहेब, तुम्ही बऱ्याबोलाने कबूल करा नाहीतर मला वेगळा मार्ग अवलंबावा लागेल. काय करणार आहेस तू? हां, आजपर्यंत तू माझं काय वाकडं करू शकलायस सांग? तुला मी माझ्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं. तुला सोडून तुझ्या भावाशी लग्न केलं. एवढं करूनही तू माझं काय बिघडवलं? एवढं तर काहीच नाही. तुझ्या फॅमिलीमुळे माझ्या बाबांचा बिझनेस डुबला. तुझ्या बाबांमुळे माझ्या आत्याने आत्महत्या केली. ती खूप प्रेम करायची तुझ्या बाबांवर. पण त्यांनी तिला झिडकारलं. तिला किती यातना झाल्या असतील. त्याच यातना मी तुला दिल्या. तुझ्या भावाला दिल्या. किती आनंद झाला म्हणून सांगू? समायराला हस समायरा हसत म्हणाली. मूर्ख, मूर्ख आहेस तू समायरा. अगं प्रेम असं जबरदस्ती मिळवता येत नाही. माझ्या डॅडचं नसेल तुझ्या आत्यावर प्रेम, पण मी तर तुझ्यावर खरं प्रेम केलं होतं ना?
माझ्या डॅडने तुझ्या आत्याला फसवलं नाही. तू मात्र मला आणि माझ्या भावाला फसवलं आहेस. पण आता नाही. आता तुला तुझ्या कर्माची शिक्षा मिळणार. तुझ्यासोबत या लाडक्या तुझ्या बॉयफ्रेंडला राजीव. सर्वेशच्या ॲक्सिडेंटमध्ये याचा हात होता. समजलं मला. किती क्षुल्लक कारणासाठी तू आमचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघाली होतीस. तुझ्यासारखी मूर्ख बाई मी माझ्या आयुष्यात पाहिली नव्हती. तुला माहितीये आजचा दिवस खूप खास आहे समायरा डार्लिंग. तुझा एक्स बॉयफ्रेंड, तुझा करंट बॉयफ्रेंड आणि तुझा लाडका नवरा तिघेही तुझ्या समोर आहेत. बघायचंय? वेट हां. आर्यनने व्हिडिओ कॉल केला. समोरून कॉल रिसीव्ह झाला. आर्यनने मोबाईल समायरासमोर धरला. सर्वेशला शुद्धीवर आलेलं पाहून समायराचे डोळे विस्फारले. पाहिलंस समायरा, कसं वाटलं माझं सरप्राईज? अजून बरीच सरप्राईज बाकी आहेत समायरा मॅडम. थोडं सब्र करा. आणि हो, तुझी काही अंतिम इच्छा असेल तर ती ठरवूनच घे. कारण उद्याचा दिवस तुमच्या आयुष्यातील शेवटचा दिवस असणार आहे. आर्यन तिरकस हसत म्हणाला आणि रूमबाहेर जायला निघाला. आर्यन, हे बघ, त्या सर्वेशच्या ॲक्सिडेंटमध्ये माझा बिलकुल हात नव्हता. मी तो समायराच्या सांगण्यावरून केला होता. मला इथून जाऊ दे. राजीव ओरडत म्हणाला. सॉरी ब्रो, आता या आरडाओरड्याचा काहीही उपयोग नाही. Bye bye. आर्यनने हसत त्याचा निरोप घेतला. तो गेला तसं त्याच्यामागे माणसांनी त्या दोघांना बांधून ठेवलं. त्याच्या पापाचा हिशोब करण्याची वेळ जवळ आली होती. रात्र होत आली तरी आर्यन घरी आला नव्हता. तनू अस्वस्थ होऊन रूममध्ये येरझाऱ्या मारत होती. फ्लॅटची डोअर बेल वाजली तसं ती धावत दरवाजा उघडायला आली. समोर आर्यनला पाहून तिच्या जीवात जीव आला. आर्यन, किती वाजले? कुठे होता तुम्ही? मी तुमची किती वाट पाहत होते. तनू म्हणाली. तुझ्यासाठी एक गुड न्यूज आहे तनू. आर्यन आत येत म्हणाला. काय झालं? तनूने विचारलं. सर्वेश शुद्धीवर आलाय तनू. लवकरच त्याला इंडियामध्ये आणण्यात येईल.
आर्यन खुश होत म्हणाला. ही तर खूप चांगली बातमी आहे आर्यन. फायनली सर्वेश सर शुद्धीवर आले. तनू खुश होत म्हणाली. अजून एक न्यूज आहे तुझ्यासाठी. आर्यन म्हणाला. काय झालं, काही स्पेशल आहे का? तनूने विचारलं. उद्या आपण मीडियामध्ये आपल्या लग्नाची अनाउन्समेंट करणार आहोत. आर्यन म्हणाला. पण असं अचानक? तुम्ही ॲटलीस्ट घरच्यांना तरी कल्पना द्यायला हवी. आर्यन, मी अजून माझ्या बाबांसोबत सुद्धा बोलले नाही. तनू म्हणाली. मला माहितीये, पण आपण अजून किती दिवस वाट पाहणार आहोत? मीडियामध्ये बातमी लीक झाली मीडियामध्ये बातमी क्लिक झाली की आपण तुझ्या घरी जाऊन सगळ्यांना भेटू. आर्यन, पण तुमच्या घरचे मला स्वीकारतील ना? तनूला प्रश्न पडला. त्याच्याकडे दुसरा पर्याय त्यांच्याकडे दुसरा पर्याय नसणार आहे. तू त्याची काळजी करू नकोस. आर्यन तनूला म्हणाला. बरं ठीक आहे, तुम्ही फ्रेश होऊन या, मी तुमच्यासाठी जेवण घेते. तनू म्हणाली. ती किचनमध्ये निघून गेली. आर्यन फ्रेश व्हायला रूममध्ये आला. समायरा आणि राजीव सोबत काय करायचं ते त्याने आधीच ठरवलं होतं. त्याच्या कुकर्माची तो त्यांना शिक्षा देणार होता. तीही त्याच्याच पद्धतीने त्यांना तो शिक्षा.